मॅच मस्त झाली आजच्या.
हा.
लग्न पद्धतशीर झाली. काय जेवली का?
हो, झालं.
धर त्यासाठी थम्मीच लावतो. आज जेवण नको करू, आपण बाहेर जाऊ जेवायला.
चालेल.
हा.
हो.
अरे ऋषी आलो आवरून.
हा.
ऋषी भाऊजी, तुम्हाला सांगते, त्यांचं ना आजकाल लईच प्रेम वाढलंय. म्हणजे लग्नाआधी जेवढं करत होते ना त्याच्यापेक्षा पण जास्त वाढलंय.
काय सांगता वहिनी, प्रेम वाढलंय?
हा.
खरंच?
हा.
याचा अर्थ कळतो का वहिनी?
काय हो?
त्याचं बाहेर लफडं चालू आहे.
नाही हो भाऊजी, ते तसे नाही, तसं काही नाही करणार.
बायकांनी समजून घ्यायचं, जर नवरा लग्नानंतर जादा प्रेम करायला लागला, समजून जायचं की त्याचं बाहेर लफडं चालू आहे.
नाही हो भाऊजी, ते असे नाहीत. आमचं लव्ह मॅरेज आहे ना, तुम्हाला माहितच आहे ना सगळं.
अहो तुमचं लफड्याचं लग्न आहे, मला माहिती आहे ना. अहो तुमचं लग्न व्हायच्या आधी त्याचे दोन लफडे चालू होते. अहो तो पहिल्यापासून लफडे बाजच आहे. त्याचं नवीन लफडं चालू आहे वहिनी, आणि त्या मुलीचा नंबर आहे ना माया नावाने सेव्ह केलाय. आठवते का काय आठवत आहे? तुमचं जेव्हा लफडं चालू होतं त्या टायमाला तुमचा नंबर माया नावाने सेव्ह होता का नव्हता? मला काय वाटतं वहिनी, फक्त तुमचा संसार सुखा समाधानाचा व्हावा, नाही तर तुम्हाला वाटलं आमच्यात भांडण लावितो का काय?
नाही हो भाऊजी, असं काही नाहीये.
त्याला फोन येईन बघा माझ्या नावाने आला ना, हा ना वहिनी, त्याला सुधारला पाहिजे वहिनी तो. हा येतो.
आयला ऋषी कोण फोन करून राहिलाय? आ! ए, अरे कोण मार राहिली? आ! ए, अरे काय केलं मी? अयो.